maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
डिझेल अभावी रुग्णालयासमोर रुग्णवाहिका पडल्या धुळखात. गोंदियातील शासकीय गंगाबाई स्त्री रुग्णालयातील प्रकार, निधी अभावी शासकीय यंत्रणाच बिघडल्याची चर्चा. बातमी आहे गोंदिया येथील ढासळलेल्या आरोग्य यंत्रणेची. येथील गंगाबाई महिला रुग्णालयातील तीन रुग्णवाहिका मागील तीन महिन्यांपासून बंद अवस्थेत आहे. तर याचं कारण म्हणजे डिझेल करता निधी न मिळणं. रुग्णालय प्रशासनानं शासनाकडे रुग्णवाहिकांच्या डिझेलसाठी गेल्या तीन महिन्यांपासून निधीची मागणी करूनही शासनानं तो उपलब्ध न करून दिल्यानं स्थानिक गंगाबाई महिला रुग्णालयाच्या तीन रुग्णवाहिका गेल्या तीन महिनाभरापासून रुग्णालयाच्या आवारात धूळ खात उभ्या आहेत, अशी माहिती देण्यात येते. तर येत्या आठ दहा दिवसात निधी उपलब्ध न झाल्यास जिल्ह्यातील प्राथमिक आरोग्य केंद्र आणि ग्रामीण रुग्णालयातील रुग्णवाहिकाही ठप्प होण्याची शक्यता जाणकारांकडून वर्तवली जाते. अत्यावश्यक सेवा म्हटलं की सर्वप्रथम आठवते ती रुग्णवाहिका आणि त्यानंतर पुढील उपचार प्रणाली. मात्र गोंदियात याच अत्यावश्यक सेवेला शासनाच्या दिशा नियोजनामुळे ब्रेक लागलाय. राज्य सरकार लोकांच्या आरोग्याप्रती किती संवेदनशील आहे हे यावरून दिसून येत आहे, असं स्थानिकांकडून म्हटलं जात आहे. News fifteen मराठीसाठी साहिल रामटेके, गोंदिया.